बातम्यांचा वेगवान आढावा घेणारच आहोत, मात्र त्याआधी एक बातमी आहे लातूरमधून. लातूरमधली ही दृश्य काश्मीरमधील नाही तर ही बर्फाची दृश्य आहेत. आपल्या लातूरमधील औसा इथली एका शेतकऱ्याच्या शेतात चक्क बर्फ पडल्यासारखी स्थिती निर्माण झाली आहे. रात्रीच्या सुमारास दव पडलं आणि थंडी असल्यानं दवबिंदू गोठून बर्फ पडल्यासारखी इथं स्थिती निर्माण झाली आहे. शेतकरी Vitthal salunke यांच्या शेतात हा सगळा प्रकार घडलाय. तर ज्यांच्या शेतात बर्फवृष्टी सदृश्य दवबिंदू पडले ते Vitthal salunke आहेत आपल्यासोबत. तुमच्याच शेतामध्ये खरं तर हे दवबिंदू पडलेत आणि त्यानंतर इथं बर्फ पडल्यासारखं दृश्य बघायला मिळतं. विठ्ठलजी, नेमकं कधी हे सगळं घडलं आणि कसं वाटतंय तुम्हाला या सगळ्या खरं तर प्रकारानंतर?
तर आज माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदाच मी माझ्या शेतामध्ये हे डव पाहू शकतोय, कारण शेताला पाणी दिलेलं आहे, त्याच्यामुळं जमिनीमध्ये मॉइश्चरायझर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. पण मी जेव्हा सकाळी आलो त्यावेळेस बघतो त्यावेळेस सगळीकडे पांढरं पांढरं दिसत होतं. मग मी त्याची शहानिशा करण्यासाठी एक पाचट उचलली आणि असं त्याला ओढलं तर अक्षरशः त्या डवचे मला बर्फाचे कण हातामध्ये आले. मग त्यावेळेस मी राहुल सरांना संपर्क साधला आणि म्हणले, सर आपल्याकडे डवचं असं असं स्नो मध्ये रूपांतर झालेलं आहे. तर त्यांनी म्हणले ठीक आहे चालतंय, म्हणले मी तुम्हाला लाईनवर घेतो म्हणले. आणि मग मी त्यांना ह्या सगळ्या गोष्टी घटनेचा इतिवृत्तांत दिलेला आहे. पहिल्यांदाच एवढं निचांकी तापमान आमच्या गावामध्ये झालेलं आहे.
निश्चितच विठ्ठलजी, हे नेमकं कधी तुमच्या निदर्शनास आलं आणि आताची काय नेमकी परिस्थिती आहे तिथली तुम्ही दाखवू शकता का आपल्या प्रेक्षकांना?
हो हो दाखवू शकतो आता मी. पण मी ज्यावेळेस सकाळी मॉर्निंगला साडेसहा वाजता आलो त्यावेळेस ऊन नव्हतं. आता ऊन पडल्यामुळे ते डव पूर्णपणे वितळून गेलेलं आहे. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे पूर्ण जी पाचट दिसते त्या पाचटीवर पूर्ण पांढऱ्या शुभ्र धुक्याची चादर पसरलेली होती, त्याचा स्नो झाला होता.
नब्बे परसेंट ट्रेडर्स इस मार्केट में लॉस में है, ऐसा क्यों प्रणित? इसके मेन रीजंस क्या हो सकते?
निश्चितच खरं तर काश्मीरमधली ही दृश्य म्हणावी लागतील आणि तीच आपल्या लातूरमध्ये आहेत. खूप खूप धन्यवाद तुम्ही एनडीटीव्ही मराठी सोबत संवाद साधलात त्यासाठी. खरं तर लातूरच्या औसामध्ये दवबिंदू गोठल्यानं बर्फवृष्टी झाल्याची ही तर एक दृश्य समोर आली आहे. दवबिंदू गोठल्याची ही दृश्य काश्मीरमधली नाहीयेत तर ही बर्फाची दृश्य आहेत आपल्या लातूरमधील औसा इथली. एका शेतकऱ्याच्या शेतात चक्क बर्फ पडल्यासारखी ही सगळी दृश्य आपल्याला बघायला मिळाली आहेत.